दादा आणि अ, सुधाकर भाई सुर्वे दादा, त्यांना मी अ, मनापासून मी त्यांचे आभार मानते की अ, मला इथे आमंत्रित केलं. आणि अ, मी काय बोलणार, जे बोलायचं आहे ते हो ते सगळे बोलले. आणि अ, महत्त्वाचं म्हणजे मला फक्त एक बोलायचं आहे की अ, जसं आता दत्तू मोरे पण म्हणाला किंवा मी, आमची जी पिढी आहे ना त्यांना ही कला फार कमी माहीत आहे. अ, मला खरंच खूप छान वाटतं की मी हा कार्यक्रम सर्वप्रथम म्हणजे आज पहिल्यांदा मी अटेंड केला आणि अ, खरंच म्हणजे ही कला फार खरंच नाही माहीत आहे लोकांना, पण जे कोकणी आहेत आणि मी खरंच अ, खूप अ, अ, म्हणतात ना, मी कोकणी असल्यामुळे अ, ही कला आपल्याकडे आहे अ, याचा मला अभिमान आहे. आणि अ, ही कला अशीच जोपासत राहू देत यासाठी असे असे कार्यक्रम झाले पाहिजेत. आणि अ, मी फक्त म्हणेन की मला खूप खरंच खूप छान वाटलं, मनापासून खूप छान वाटलं हे बघता आलं. अ, नाहीतर खूप पूर्वी असं गावागावात जेव्हा अ, गणपतीच्या सणाला आम्ही जायचो सुट्ट्यांमध्ये तेव्हा तेव्हा फक्त हे कार्यक्रम बघायला मिळायचे. पण अ, अशा कार्यक्रमांचे आता आवर्जून थिएटर वगैरे बुक करून कार्यक्रम होतात, तर मला खरंच खूप छान वाटतंय. ही कला फक्त पुढे अशीच जोपासत जाऊ देत आणि पुढच्या पिढीला सुद्धा ही कला अ, कळू देत यासाठी असे कार्यक्रम व्हायला हवेत. आणि अ, खरंच धन्यवाद, मनापासून मी आभार मानते की मला इथे बोलावलं आणि अ, छान छान आपल्या अ, कलाकारांसोबत मला शेअर करता आलं हे सगळं, तर खरंच मनापासून धन्यवाद. आणि अ, दोन्ही बुवांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. Thank you.